नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल, आपली बालरोगतज्ञ. आज मी आपल्याला एक अतिशय गोंडस गोष्ट दाखवणार आहे. पण ही गोंडस गोष्ट न्यू पेरेंट्सच्या डोक्याचा ताप कधी बनून जाईल सांगता येत नाही. मी बोलते ढेकर देणे म्हणजेच burping टेक्निक्सबद्दल. आता newborn म्हणजेच नवजात शिशूमध्ये प्रत्येक फीडनंतर ढेकर देणं गरजेचं आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचं कारण म्हणजे जेव्हाही बाळ दूध पित असतं तेव्हा दुधासोबत थोडीशी हवा पोटामध्ये घेतं. जर तुम्ही त्याला प्रॉपर ढेकर किंवा burping केलं नाही तर ती हवा थोड्या वेळाने वर येते, त्याच्यासोबत दुधालाही आणते. त्यामुळे वॉमिटिंग, रिफ्लक्स किंवा गॅसी अबडोमेन आणि कधीकधी अन्ननलिकेतून श्वासनलिकेमध्ये गेलेल्या थोड्याशा दुधाच्या कणांमुळे न्यूमोनियाही होऊ शकतो. आता हे सर्व टाळायचं असेल तर तीन ते सहा महिन्यापर्यंत बाळाला प्रत्येक फीडनंतर व्यवस्थित ढेकर देणं गरजेचं आहे. चला तर मग बघूया burping टेक्निक्स.
पहिली टेक्निक, सर्वप्रथम बाळाला अशा प्रकारे पकडून एका हाताने मानेला सपोर्ट करा. त्यानंतर खांद्यावर घ्या, पोटावर थोडासा दाब पडला पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या हाताने रब करा, पॅट करा, घासा आणि थोपटवा. दुसरी पद्धत, यासाठी एक स्वच्छ कापड अंथरवून घ्या, त्यावर बाळाला बसवा. अंगठा आणि पहिलं बोट म्हणजेच इंडेक्स आणि थंबच्या मध्ये जॉ पकडून तळहाताचा पोटावर थोडासा दाब पडला पाहिजे अशा पद्धतीने बसवून बाळाच्या पाठीवरून हात फिरवा किंवा थोपटवा. ही कृती तुम्ही दहा मिनिटापर्यंत करू शकता. जर बाळाला गॅसेस आणि रिफ्लक्सचा जास्त त्रास असेल तर वीस ते पंचवीस मिनिटेही करू शकता. धन्यवाद.